विद्यार्थ्यांनो, आपण पाठीमागे पाहिले की गुणाकार कसा सोडवायचा. या घटकामध्ये आपण गुणाकाराची अत्यंत सोप्या पद्धतीनं गुणाकार कसा करायचा याची ट्रिक मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्याचबरोबर गुणाकाराची शाब्दिक उदाहरणे कशी ओळखायची आणि अचूक पद्धतीने उदाहरणे कशी सोडवायची याबद्दल या घटकामध्ये आपण माहिती पाहणार आहोत. हा घटक गुणवत्ता चाचणी, मंथन, B D S, T S C, अभिरूप परीक्षा, इयत्ता चौथी शिष्यवृत्ती परीक्षा आणि इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी अतिशय उपयुक्त असणारा घटक गुणाकार शाब्दिक उदाहरणे आता आपण पाहूया. तर आता आपण पाहूया गुणाकार शाब्दिक उदाहरणे. तर पहा, आपल्याला गुणाकाराची शाब्दिक उदाहरणे पाहिजे. गुणाकार म्हणजे काय, तर अनेक वेळा केलेली बेरीज, त्याच संख्येची अनेक वेळा केलेली बेरीज. तर गुणाकार आपल्याला माहितीच आहे. क्रिया, आता आपण शाब्दिक उदाहरणं पाहणार आहोत. शाब्दिक उदाहरणामध्ये क्रिया अचूक कशी ओळखायची हे उदाहरणाच्या माध्यमातून पाहूया. त्या अगोदर गुणाकार आपण कसा करायचा पाठीमागच्या याच्यामध्ये पाहिलं, तरी पण एक गुणाकार करत असताना सोप्या पद्धतीचा गुणाकार मी काय करतो तुम्हाला सांगतो. हे पहा, असं उदाहरण आहे दोनशे पंचवीस गुणुले पंचेचाळीस. आपल्या सर्वांना माहिती, आपण लॅटिस पद्धतीनं गुणाकार करतो आणि लॅटिस पद्धतीनं गुणाकार करून त्याचं उत्तर शकतो. लॅटिस पद्धतीनंच मांडणी करून अतिशय सोप्या पद्धतीनं गुणाकार कसा करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे तीन आहेत, तीन अंक आहेत, हे दोन अंक आहेत. तर या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, दोन अशा चौकटी व्यवस्थितपणे आखून घ्यायच्यात. हे पहा, या ठिकाणी तीन अंक आहेत आणि इकडे दोन आहेत. हे पहा, याच्या पद्धतीनं आखून घेतलं. आखून घेतल्यानंतर आता आपण काय करणार आहोत, हा गुणाकार करत असताना हे पहा, या ज्या चौकटी आहेत या चौकटी मी कशा हे करत आहे बघा. या ठिकाणी असे मधनं बरोबर याच्या रेष मारायची. आता या चौकटीत रेष इथपर्यंत जाणार बरोबर, याची इथपर्यंत जाणार आणि याची इथपर्यंत जाणार. आता आपण काय करायचं, या ठिकाणी संख्या मांडून घ्यायच्या. बघा, दोन दोन पाच आणि या ठिकाणी चार आणि पाच. आता हे का आखलं मी, हे असं कशासाठी आखलं हे तुम्हाला काय होईल आता समजेल. तर आता पहा, सोडवत असताना काय करायचं, या चारनं अगोदर या तीन संख्यांना गुणून घ्यायचं. चार दुने आठ. आता हे आठ इथं लिहायचं का इथं लिहायचं, तर कायम लक्षात ठेवायचं खाली एकक आणि वर काय करायचा, दशक लिहायचा. खाली एकक आणि वर आपण दशक लिहिणार आहोत. पहा, चार दुने आठ, दशक एकक लिहिला, दशक आलाय का? नाही, शून्य द्या. चार दुनी आठ, एककच आलाय, दशक आला नाही. चार पाचे वीस, एककही आलाय आणि दशकही आलाय. एकक या ठिकाणी लिहा, दशक या ठिकाणी लिहा. लिहिला. आता आपण पाचनं या संख्येला गुणून घेऊया. पाच दुने दहा, एकक आलाय, दशक आलाय. पाच दुने दहा, एकक आलाय, दशक आलाय. आणि पाच पाचे पंचवीस, एकक आलाय, दशक आलाय. लिहिलं. आता याचा आपल्याला डायरेक्ट उत्तर काढायचं. हे पहा किती सोप्या पद्धतीनं आपण काढतोय पहा. आता याचं उत्तर कसं काढायचं? हे जे आपण आखलेलं आहे चौकोनाच्या मधनं, याच्या या बरोबर भागाची काय करायची? बेरीज करायची. तर भाग कोणते आहेत बघा, हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. याची आता आपल्याला काय करायची? प्रत्येकाची बेरीज. हा पाच आहे का नाही? हा पाच आहे असा या ठिकाणी ठेवा. आता या रांगेत हे अंक आहेत दोन, हे दोन या ठिकाणी ठेवायचं. तिसरी ओळ घ्या, या तिसऱ्या ओळीत बघा एक आणि आठ नऊ, नऊ आणि दोन दहा, दहाशी काय करा? शून्य घ्या. हातचा जो एक आलेला आहे तो काय करायचा? त्याच्या वरच्या याच्यामध्ये काय करायचा? मांडायचा. आता एक आणि आठ नऊ, नऊ आणि एक दहा, दहाशी हातचा इकडे लिहायला जागा, आता वर अंक आहे का कुठला? नाही. मग दहाशी दहा लिहा. या ठिकाणी मगाशी बघा आठ आणि दोन दहा आणि एक अकरा झालं, तर या ठिकाणी आपण दहा लिहिलं, अकरा, अकरा पाहिजे. असं जर बेरीज करताना चुकलं तर आपलं उदाहरण या ठिकाणी काय होऊ शकतं? चुकू शकतं. आता आठ आणि दोन दहा आणि एक अकरा, तर अकरा लिहिलं, हातचा वर लिहिला, एक आणि आठ नऊ आणि हातच्या लिहिलं एक दहा, दहा हजार एकशे पंचवीस म्हणजे दोनशे पंचवीस गुणिले पंचेचाळीस बरोबर दहा हजार एकशे पंचवीस. या पद्धतीनं बघा अतिशय सोप्या पद्धतीनं तुम्हाला मी काय केलेलं आहे, उदाहरण गुणाकाराचं सोडून दाखवेल. कितीही मोठा गुणाकार असू द्या, या पद्धतीनं आपल्याला अचूकपणे काय करता येतो, गुणाकार सोडवता येतो. हा गुणाकार समजला का? हा गुणाकार जर समजला नसेल तर परत हा हे उदाहरण पाहून हा गुणाकार काय करा, समजून घ्या, मांडणी अचूक करा आणि अचूक मांडणी करून व्यवस्थितपणे अगदी सोप्या पद्धतीने ट्रिकने हा गुणाकार कुठलंही मोठं उदाहरण या ट्रिकने आपण काय करू शकतो, सोडवू शकतो.
बघा, हे उदाहरण आहे. एका झाडाची किंमत पंच्याहत्तर रुपये आहे तर पंच्याहत्तर झाडांची किंमत किती? गुणाकार करताना आपण काय करायचंय, क्रिया कोणती करायची, कशी ओळखायची? एकाची किंमत दिली आणि जास्तची किंमत आपल्याला काढायला सांगितली तर त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं असतो, गुणाकार करायचा असतो. आता या ठिकाणी आपल्याला पंच्याहत्तर गुणिले पंच्याहत्तर हा गुणाकार करायचा आहे. तर या ठिकाणी पण दोनच अंक आहेत, या ठिकाणी पण दोनच अंक आहेत. तर मग आपल्याला चौकोन आखून आपण पटकन करूया. चौकोन कसे आखणार हे पहा, दोन या ठिकाणी मांडा, या ठिकाणी पण सात पाच मांडून घ्या. मांडल्यानंतर तुम्हाला मी सांगितलं रेषा ओढा. चौकोनात काय करायच्या, रेषा ओढायच्या. ओढल्या किती पटकन बघा. आता काय करा, सातनं सातला गुणा, सात साते एकोणपन्नास घ्या, एकोणपन्नास, सात पाचे पस्तीस, पाच साते पस्तीस, पाच पाचे पंचवीस. लिहिलं लिहिलं. मगाशी मी तुम्हाला काय सांगितलं, या ज्या ओळी आहेत या ओळीमध्ये आपल्याला काय करायचंय, ओळीमधल्या बरोबर ओळीमधल्या अंकांची बेरीज करून घ्यायची. सोप्या पद्धतीनं गुणाकार करायचा. पहा बघा, बरोबर ही एकच ओळ आहे पाच, ही दुसरी ओळ आहे पाच आणि दोन सात, सात आणि पाच बारा, बाराशी दोन, हातचा आला एक, तो एक हात हातचा वरच्या याच्यात घ्या. आता या ठिकाणी बघा तीन आणि नऊ बारा, बारा आणि तीन पंधरा, पंधरा आणि हातच्या आलेला एक सोळा, सोळाशी सहा या ठिकाणी मांडा. हातच्या परत वरच्या चौकोन ह्याच्यामध्ये जाऊ द्या, चार आणि एक पाच, पाच हजार सहाशे पंचवीस. बघा हे जे उत्तर असेल ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, ते वर्तुळ अतिशय अचूकपणे रंगवायचं आहे. बघा या पद्धतीने गुणाकार तुम्हाला सोपा वाटतो का? बघा ही मांडणी करून आपल्याला फक्त गुणून घेतलं की फक्त ह्या रेषांच्या ज्या ओळीत संख्या आहे, ओळीत जे अंक आहे या ओळीतल्या अंकाची बेरीज या ठिकाणी फक्त करून आहे असं व्यवस्थितपणे लिहायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीचं उदाहरण आहे. एका ज्वारीच्या पोत्याची किंमत पाचशे वीस रुपये आहे तर अशा पस्तीस पोत्यांची किंमत किती? पहा या ठिकाणी काय करायचं आपल्याला, पाचशे वीस गुणुले पस्तीस हा गुणाकार करायचा. बघा चौकोन व्यवस्थितपणे आपण काय करायचे, आखून घ्यायचे. आता मी जरा मोठा चौकोन आखतो म्हणजे व्यवस्थितपणे अगदी सुटसुटीत आपल्याला त्या ठिकाणी काय करता येईल, आता या तीन संख्या आहेत म्हणून या ठिकाणी आपल्याला काय करायचे आहेत, तीन उभ्या ओळी काढायच्यात. दोन संख्या आहेत म्हणून दोन आडव्या ओळी काढल्या काढल्या मांडणी करून घ्या. पाच दोन शून्य तीन आणि पाच मांडणी केली. आता आपल्याला अजून एक काय करायचं आहे, मध्ये ओळीनं जोडून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने. मगाशी पण उदाहरण सोडवताना आपण सोडवलं होतं, बरोबर, आणि याची पण. आता जोडून घेतल्यानंतर बघा हे जर थोडं ओळी तुम्हाला कळण्यासाठी या पद्धतीनं काय करा, आपण बाजूला थोडंसं घेऊन घ्या. हं? आता आपल्याला या ठिकाणी ओळी स्पष्ट दिसत आहे. आता आपण गुणाकार करायचा आहे. तीन पाचे पंधरा, एकक पण आला दशक पण आला. तीन दोने सहा, फक्त एकक आला, दशकाच्या ठिकाणी शून्य द्या. तीन शून्य शून्य, दशकाच्या ठिकाणी शून्य, एककाच्या ठिकाणी शून्य. त्यानंतर पहा पाच न पाच पाचे पंचवीस, एकक आला दशक आला. पाच दुने दहा, एकक आला दशक आला. पाच शून्य शून्य, एककाच्या ठिकाणी शून्य, दशकाच्या ठिकाणी शून्य. पहा आता याची बेरीज करा. शून्य, याच्यामध्ये पण शून्य, याच्यामध्ये बघा पाच आणि एक सहा, सहा आणि सहा बारा, बाराशी दोन, हातच्या आल्याला वरच्या ह्याच्यात घ्या. पाच आणि दोन आणि पाच सात आणि हातच्या आल्याला एक आठ आणि वरच्या ह्याच्यातला एक, अठरा हजार दोनशे. आहे का नाही सोप्या पद्धतीने गुणाकार करण्याची पद्धत? अशा पद्धतीने अचूक पद्धतीने गुणाकार करून आपण या पद्धतीची उदाहरणे अचूकपणे सोडवू शकता.